नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवण्यासाठी आज मी तुम्हाला दोन उपाय सांगतो. हे उपाय जर तुम्ही हरभरा पिकामध्ये केले शेतकरी मित्रांनो तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकामध्ये तुम्हाला तिथं जास्तीत जास्त फुलांची निर्मिती झाल्याचं आढळून येईल आणि एकंदरीत त्याचा जो काही फायदा आहे तर तो तुम्हाला हरभऱ्याच्या पिकामध्ये उत्पादन वाढीमध्ये झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला जे काही उपाय करायचे तर यामध्ये ज्यावेळेस आपलं हरभऱ्याचं पीक हे 40 ते 45 दिवसाचं असताना, म्हणजे हरभरा पिकामध्ये कुठं मोठं फुलं आपल्याला दिसायला लागली की अशा वेळेस आपल्याला हरभरा पिकाला नत्रयुक्त खत सर्वप्रथम द्यायचे. म्हणजे फुलांची निर्मिती करण्यासाठी अशा वेळेस हरभरा पिकाला नत्राची त्या ठिकाणी खूप जास्त गरज पडत असते, त्यामुळे आपल्याला अशा वेळेस नत्रयुक्त खत हरभरा पिकाला द्यायचे. फक्त शेतकरी मित्रांनो, नत्रयुक्त खत म्हणजे युरिया देत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं की एका एकरसाठी 8 ते 10 किलो एवढाच युरिया त्या ठिकाणी घ्यायचा आहे. जास्त युरियाचा वापर करू नका शेतकरी मित्रांनो. जास्त जर ओव्हरडोस तुम्ही दिला तर त्याचा विपरीत परिणाम होऊन उत्पादनामध्ये तुमच्या हरभरा पिकाच्या मोठी घट त्या ठिकाणी येऊ शकते. तर 8 ते 10 किलो युरिया अशा वेळेस आपल्याला फेकून द्यायचा आहे शेतामध्ये आणि त्यानंतर स्प्रिंकलरनं चांगल्या प्रकारे पाणी देऊन घ्यायचे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस 100% हरभरा पिकामध्ये तुमच्या फुलधारणा होईल त्यावेळेस तुम्हाला पाणी देण्याची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. तर हा पहिला उपाय झाला शेतकरी मित्रांनो. 8 ते 10 किलो युरिया फेकून द्यायचा आणि त्यानंतर स्प्रिंकलरनं आपल्याला हरभरा पिकाला व्यवस्थित पाणी देऊन घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं शेत वापसा कंडिशनमध्ये येईल त्यावेळेस आपल्याला हरभरा पिकामध्ये याच वेळेस एक चांगल्या प्रकारची फवारणी करून घेणं तिथं गरजेचे आहे. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणीमध्ये टॉनिकचा वापर करायचा आहे. आता मार्केटमध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी शेकडो प्रकारचे टॉनिक उपलब्ध आहे. त्यापैकी काही टॉनिक मी तुम्हाला सांगतो. कोणतंही एक टॉनिक घेऊन तुम्ही फवारणी त्या ठिकाणी करू शकता शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही टाबोलीचा वापर करू शकता, ज्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल नावाचा घटक मिळतो, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही टाटा कंपनीचं टाटा बहार किंवा मग फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. टाबोली जर घेतलं शेतकरी मित्रांनो तर साधारणतः 20 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला 5 ml त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. टाटा बहार जर घेतलं तर <laughs> 40 ml 20 लिटरसाठी आणि फॅन्टॅक प्लस टॉनिक जर तुम्ही घेतलं शेतकरी मित्रांनो तर साधारणतः 20 लिटरसाठी तुम्हाला 25 ml एवढं प्रमाण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला फवारणीमध्ये विद्राव्य खताचा सुद्धा वापर करायचा आहे. तर यामध्ये महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल नावाचं जे काही विद्राव्य खत मार्केटमध्ये मिळतं तर या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटर पंपसाठी 100 ग्रॅमप्रमाणे तुम्ही वापर करू शकता.
किंवा मग शेतकरी मित्रांनो त्याला पर्याय म्हणून सनी 13-40-13 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरसाठी 100 ग्राम प्रमाणे त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो हरभरा पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं अळीनाशकसुद्धा आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर अळीनाशकामध्ये फार महागडी अळीनाशकं घेण्याची तुम्हाला बिलकुल गरज नाही शेतकरी मित्रांनो. मी काही निवडक आणि स्वस्तातली अळीनाशकं सांगतो. स्वस्त आहे पण 100% त्या ठिकाणी प्रभावी आहे. त्यापैकी कोणतंही एक अळीनाशक तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकता. तर यामध्ये तुम्ही क्रिस्टल कंपनीचं मिसाईल हे कीटकनाशक प्रति 20 लिटरसाठी 15 ग्रॅम त्याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. किंवा मग घरडा कंपनीचं हमला 550 या कीटकनाशकाचं 20 लिटरसाठी 35 ml एवढं प्रमाण तुम्ही फवारणीत घेऊ शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं जे काही फेनास्क्विक नावाचं कीटकनाशक मिळतं तर या कीटकनाशकाचा 20 लिटरसाठी 10 ते 12 ml तुम्हाला फवारणीमध्ये त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो याला पर्याय म्हणून तुम्ही <coughs> GSP कंपनीचं जे काही सरपंच नावाचं कीटकनाशक मिळतं तर या कीटकनाशकाचा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 35 ml प्रमाण घेऊन तुम्ही फवारणीत वापर हा करू शकता शेतकरी मित्रांनो. त्यासोबत आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशकसुद्धा फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही टिल्ट या बुरशीनाशकाचा 20 लिटरसाठी 25 ml प्रमाणे वापर करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो आपलं जे काही साप पावडर आहे तर साप पावडरचा 20 लिटरसाठी 30 ते 35 ग्रॅम प्रति 20 लिटरसाठी त्याचा वापर हा करू शकता. त्यासोबत फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही चिलेटेड झिंक किंवा लिक्विड झिंकचा सुद्धा वापर हा करायचा आहे. चिलेटेड झिंक घेतलं तर 20 लिटरसाठी 20 ग्रॅम आणि लिक्विड झिंक जर घेतलं तर 20 लिटरसाठी 20 ml असं प्रमाण त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शिवाय कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रियासुद्धा कळवायला विसरू नका.